नमस्कार बरं का सगळ्यांना. आता लय दिवसातनं मी शिलाई मशीनवर शिलाई काम करणार आहे बघा. तर आता बच्चा आले त्यांना उन्हाळा सुट्टीला, मग त्यांच्यासाठी काहीतरी करणं बनत आहे बसल्या बसल्या आपलं तेवढंच विरंगुळा. मग आता तनूला तर दोनदा तीनदा झाले ते ड्रेस शिवून. मग म्हणलं आता चिऊला शिवावं. चिऊला विचारलं तर चिऊ म्हणले हे नको बाबा मला तसलं ड्रेस असं म्हणल्या. आणि परत म्हणते त्या मामे मामे मला पण शिवावं. कसं रागानं बघते त्या.
कधी म्हणलं होतं तसं?
काय म्हणलं ना काय सकाळी काय म्हणलं का नव्हत्या?
किती खोटं बोलते तिनं.
मग नको म्हणलं ना, आवडत नाही म्हणजे काय? मी शिवायला चांगल्यानं म्हणलं तर नको म्हणल्या, आणि आता तनूला शिवायला लागली तर म्हणते ते मामी नको हो, मला शिवा. आणि मी पण काय केलं, एका ड्रेसचं अस्तर आणलं गावातनं. मग आता काय करायचं, मग आता तनू चिऊला शिवायचं. कसं बघते त्या.
चिऊला शिवायचं म्हणलं तुम्ही.
मग चिऊला शिवायचं की.
चिऊला.
चिऊला तुम्हाला चिऊ तुम्हीच आहो ना. मग आता चला बघूया कसा ड्रेस होतोय ती नक्की कमेंट करून सांगा. बघा, आवडल्यावर लाईक करा आणि व्हिडिओवर चालू राहू द्या.
हां.
चला मग आता मस्तपैकी मापही टाकून घेऊया. मस्त ही चिऊचा ड्रेस आहे आमच्या, मग ह्या ड्रेसवरच माप टाकायला लागली, याच्यासारखाच येते मला. आता ही जसा ड्रेस आहे तसा असा आखून घ्यायचं आणि कापून मग शिवायचं. लय भारी ड्रेस होते बघा आता. हां, आमच्या खुशीला पण शिवणार आहे बरं का. आमची खुशी रडते व तिला दिदीला करायचं म्हणल्यावर म्हणते मला पण करा.
हां.
म्हणून तिला म्हणायचं करते करते, नको नको दिदीला नको, बरोबर करू करू.
आणि मला
लेकरं अशी करायला लागली ती चौघीच्या चौघी एवढ्या मारायला लागल्या त्या, मला पण मला पण मला पण. बरं चला आपण लागू कामाला. चला तर मग आता माप आखून झालं आपलं. आता मस्तपैकी कटिंग करून घेऊया. आता लय दिवसातनं करायला लागली म्हणल्यावर थोडं इकडं तिकडं होते. आता काहीतरी
अगं खुशी हलवू नको.
काय तर जुगाड लावावं लागतंय बाबा.
तर चला बघा आता आपण मस्तपैकी शिलाई मशीनवर बसून आपला ड्रेस कंप्लीट करायच्या मार्गाला लागू. मी पुढचा गळा पुढची साईड ड्रेसची पुढची साईड चालू केली आहे. आता ही शिलाई मारून घेतली आहे पुढच्या साईडला. अस्तरला शिलाई मारली म्हणजे टेन्शन जाते आपलं. आता मस्तपैकी असं आता तुम्हाला दाखवते, 2च मिनटं थांबा.
तर इथं दाखवा कसा गळा आला ते. मस्तपैकी आपली पुढची साईड बघा तयार झाली.
हात काढा.
ओके का?
ओके ओके ओके. छान दिसतंय.
आता इथं दापटीप द्यायचे, मग गळा पूर्णपणे तयार.
तयार करू का बंद?
काय चालू आहे?
कुठे काय असंच असंच आपलं.
कुठं काय? ओ तिकडे बघा
चांगला बसलाय एक नंबर. हा, चांगला बसलाय.
चक्कट मध्ये.
मामी इकडे बघा जरा, हिला शिकला,
हा, परफेक्ट बसला. लागलं तुमच्या आईच्या गावात पाय मला तुमच्या नादात.
हिला शिवलं मी काय हेच केलं काय? तुला दोनदा शिवला म्हणून मला एकदा शिवलं.
नाही, चांगला शिवला, एक नंबर शिवला अगं.
यो कसं आहे
अजून ह्याला बसवायचे तर गुंड्या आहेत.
हा,
गुंड्याही बसवणार
हाय ते की मामी
अजून काय काय केलं? ह्याला बी काहीतरी लावू असं.
दंडाला.
हं?
दंडाला लेस आहे की, लेस आहे की.
दांडाला लावू, इथनं असं गळ्याला लाव, असं थोडी डिझाईन कर की जरा.
नको ग नको, मग ते लयच ही होते, ही प्लेन आहे व.
क्लिअर आहे मग.
मग फक्त इथं गुंड्या त्या माझ्यापाशी गुंड्या लावायच्या, त्या अशा 2-3 लावायच्या फक्त.
फुलं पण लावायचे.
फुलं नाही, गुंड्याच लावायच्या.
चांगलं दिसतंय, चांगलं चांगलं केलंय.
हां, मग मला तर आवडला.
मला पण आवडला,
चिऊचं काय
आम्हाला पण आवडलं,
लय भारी.
माहीत नाही.
आम्हाला पण आवडलं.
मला लय आवडला.
हां, आणि तनूचं पण काय माहीत नाही.
आवडला का?
तो ना तुम्हाला 2-3 ड्रेस झाले तर ती पण माझ्याकडून शिवून.
दे थापे तर इकडे. चांगलं शिवलं, चांगलं शिवलं, एक नंबर खरंच.
चिऊ काय अजून?
परत अजून अजून गुंड्या लावल्यावर चांगलं दिसत.
हां,
अजून चांगलं दिसते आता तर.
अजून गुंड्या लावून दाखवू आपण.
अजून ड्रेसला शॉप आली माहिती आहे का?
तर
बघा कसा ड्रेस दिसतोय,
कसं झालं बघा आता ड्रेस पूर्ण लुक बघा आमच्या चिऊचा कसा आलाय. तर चिऊला तर आवडलाय, तुम्हाला पण आवडला तर नक्की कमेंट करून सांगा.
लय भारी आहे.
आणि व्हिडिओ कसा वाटला, माझा ड्रेस कसा वाटला?
किती वेळा शिवला सांग, किती वेळा?
हां, एका तासात 4 वाजता बसली होती, 4 वाजून 5-10 मिनटं इकडे तिकडे झाले असतील.
एका तासात शिवलाय.
उगाच माणसं एवढं पैसे घेते का?
<laughs>
तासात तर शिवते ती.
हां, तर चला टाटा बाय बाय.
पण
बाय.
गप गप ड्रेस शिवला नाही म्हणून बिचार रडायला लागले का? बरं, गप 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 गप.
लाव तू, लाव लाव लाव.
बरोबर, तुम्हाला पण शिव गप्पा गप्पा शिव शिव.
तुला पण शिव, तुला पण शिव. गप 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 गप.
आता हे बारकी लेकरं राहिली बघलेला, तुम्हाला पण शिव.
तुला बी शिव, तुला बी शिव. नांदाय चालले आपला, रडायला लागले. देव शिव तुला बी शिव लेकराला माझ्या.
<laughs>